नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2024-25साठी आपण 3 इयर आणि 5 इयर लॉ सीईटीच्या MOCK TEST तयार केलेल्या आहेत, त्या आपण विद्यार्थ्यांना माफक दरात देतो आहे. तर बघा, त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स देखील देतो आहे. लॉ सीईटीच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर, फुल अभ्यासक्रमावर 3 MOCK TEST आहेत, त्या आपण देतो आहे. त्याचबरोबर प्रत्येक विषयाच्या अलग अलग 2 MOCK TEST आहेत, त्या आपण देतो आहे. ठीक आहे. तर बघा, या सगळ्या MOCK TEST आणि त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स म्हणजे जून 2023 ते जानेवारी 2024पर्यंतच्या ज्या काही MCQ जे काही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत, ऑब्जेक्टिव्हचे जे इम्पॉर्टंट असणारे करंट अफेअर, ते आपण PDF फॉर्मॅटमध्ये देतो आहे. ठीक आहे. चालू घडामोडीच्या नोट्स देतो आहे. या सगळ्याची प्राईस 299 आहे, ते फक्त आपण विद्यार्थ्यांना 100 रुपयेमध्ये देतो आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना MOCK TEST हव्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खालील नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला त्या MOCK TEST मिळून जातील. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching this video.